नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी एक टिफिन बॅग बनवणार आहे. खूप कमी वेळेमध्ये बनणारी अशी ही टिफिन बॅग आज मी बनवणार आहे. तर त्यासाठी आपण जे काही पोतं आहे ते एक पोतं घेतलेलं आहे आणि त्यासाठी आपण एक अस्तर लावणार आहे त्या पोत्याला. आणि हे पोत्याची जी काही लांबी आहे ती 22 इंच घेतलेली आहे आणि रुंदी आपण 11.5 इंच अशी ही रुंदी घेतलेली आहे. आता हे जे पोतं आपण घेतलेलं आहे त्याला आपण अस्तर लावून घेणार आहोत. तर पाहू शकता आपण कशा पद्धतीने अस्तर लावत आहोत. खूप कमी वेळेमध्ये 5 मिनिटांमध्ये आपली ही बॅग बनून तयार होईल. जर आपल्याला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अस्तर जोडून झाल्यानंतर जो काही जास्तीचा भाग आहे तो आता आपल्याला पूर्णपणे कट करून टाकायचा आहे. तर या पद्धतीने जो काही जास्तीचा भाग आहे तो मी आता अस्तरचा पूर्णपणे काढून टाकलेला आहे. अस्तर आपला लूज राहू नये यासाठी आता आपण मधोमध अशी टीप मारणार आहोत. तर पाहू शकता आपण कशा पद्धतीने मी मधोमध टीप असे चालवत आहोत. या पद्धतीने आपण असे मधोमध आता टीप मारून घेतलेले आहेत. आडव्या साईडने पण आपल्याला मधोमध अशी टीप मारून घ्यायची आहेत, जेणेकरून आपला अस्तर मध्ये गॅप येणार नाही. अस्तर आणि पोतं एकमेकांना असं चिटकून राहील. तर हे जे पोतं आहे ते लांबीच्या साईडला आपण 1 इंच असं या पद्धतीने फोल्ड करत आहोत. दोन्ही साईडला या पद्धतीने आपल्याला 1-1 इंच फोल्ड करून असं टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडला आपण असं फोल्ड करून टीप मारून घेतल्यानंतर यावरती आपल्याला बंद लावायचा आहे. बंद लावायसाठी आपण 10 इंचाची अशी पट्टी घेतलेली आहे. बंद लावायसाठी आपल्याला या पद्धतीने आपण फोल्ड केलेला आहे. मधोमध असा मार्किंग करून 1.5 इंच पुढच्या साईडला आणि 1.5 इंच मागच्या साईडला अशी परत मार्किंग करायची आहे आणि त्यावरती आपल्याला बंद लावायचा आहे. तर याप्रमाणे आपण असा हा बंद लावलेला आहे. दोन्ही साईडला या पद्धतीने असे बंद लावून घ्यायचे आहेत. बंद लावून घेतल्यानंतर आता आपल्याला या पिशवीला या पद्धतीने असं फोल्ड करायचं आहे. अस्तरची बाजू आतमध्ये ठेवायची. या पद्धतीने फोल्ड करून एक अर्धा इंच सोडून आपल्याला या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडला टीप मारायची आहे.
या पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडला टीप मारून घ्यायची आहे. आता आपल्याला खालच्या बाजूला दीड दीड इंच उभी आणि आडवी साईडला मार्किंग करायची आहे. 1.5 इंच या पद्धतीने 1.5 इंचावरती असे मार्किंग करून तो भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला या पद्धतीने आपण मार्किंग करून तो भाग कट करून घेणार आहोत. कट करून घेतल्यानंतर कशा पद्धतीने आपण टीप मारतो तिथे, तर या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून टीप मारायची आहे. या पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती टीप चालवायची आहे. तशी टीप आपल्याला दोन्ही साईडला मारून घ्यायची आहे, जिथे आपण कट केलेला जो भाग होतो त्यावरती. तर हे पाहू शकता या पद्धतीने आपण दोन्ही साईडला टीप मारून घेतलेली आहे. आता ही पिशवी आपल्याला सरळ करायची आहे. तर पाहू शकता आपण ही पिशवी किती कमी वेळेमध्ये तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपली ही जी बॅग आहे टिफिन बॅग तयार झालेली आहे. आपण लुक पाहू शकता, याला किती छान लुक आलेला आहे. यामध्ये आपण डब्बा ठेवू शकतो, टिफिन आणि वॉटर बॅग ठेवू शकतो. लहान मुलांसाठी पण वापरायसाठी ही टिफिन बॅग आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही बॅग मी कशी बनवली आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.